बिग बॉस मराठीच्या घरात सत्याचा पंचनामा या टास्कमध्ये दोन्ही गटांमध्ये जोरदार भांडण झाल्याचं पाहायला मिळालं. याचवेळी जान्हवी किल्लेकरने पुन्हा एकदा घरातील सदस्यातील वैयक्तिक आयुष्यावर वक्तव्य करून नवा वाद ओढवून घेतला आहे. जान्हवीने पंढरीनाथ यांच्या करिअरवर बोट ठेवत त्यांच्या अभिनय क्षेत्रातील कारकिर्दीवर टीका केली आहे. याच संदर्भात आता मराठी कलाविश्वात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. जान्हवी विरोधात नेटकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून काही मराठी कलाकारांनी पोस्ट शेअर करत या प्रकरणावर भाष्य केले आहे. विशाखा सुभेदार यांनीही पोस्ट शेअर करत भाष्य केलं आहे. त्यांनी पोस्टमध्ये लिहिलं आहे की, कहता है जोकर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना, Paddy more power to you. विनोदी कलाकाराला कायमच हलक्यात घेतात बाकीचे लोक. निकीबाई, तुम्ही पॅडी कांबळे यांना जोकर म्हणतात. आता जोकर म्हणजेच काय, तर जो आपले अश्रू लपवून लोकांचे मनोरंजन करतो, त्यांना हसवतो, तो म्हणजेच जोकर. हे काम बाप जन्मात जमणार नाही तुम्हाला. त्यासाठी मेहनत लागते, ती तुमच्याकडे नाही. गेली अनेक वर्ष हे काम करतोय. उथळ पाण्याला खळखळाट खूप हे विधान निकी आणि जान्हवीसाठी एकदम परफेक्ट आहे. आणि अगं ए मुली, तुझा जन्म कदाचित 2000तला असावा. पॅडी यांनी आपल्या कामाची कारकिर्दीची सुरुवात केली 1998मध्ये. त्यांनी त्यांच्या नाटकाचे केलेले प्रयोग, त्यांच्यासाठी जमणारी गर्दी, छू बंड्या, त्याचे वेड अजूनही आहे. महाराष्ट्रातल्या वेड्यांची जत्रामधला नयनराव ही आणि अशी अनेक पात्र त्यांनी केलेली आहेत. जान्हवी, तुझ्यासारख्या अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले पंढरीनाथ नाहीयेत. गेले अनेक वर्ष रंगभूमीच्या रंगात राहून निघालेले पंढरीनाथ आहेत ते. आणि त्यांच्या विनोदाचा टायमिंग याबद्दल तर तू बोलायचंच नाही. नखा एवढी किंमत नाहीये तुला. आणि वर्षाताईंचा तुम्ही खूप अपमान करतायत. आतापर्यंत गेम आहे गेम आहे असं म्हणत 2-3 एपिसोड पाहिलेत मी. तुम्ही तर थांबतच नाहीयेत. वर्षाताईंनी ग्लॅमर मिळवून दिलं मराठी सिनेमाला. त्या काळी सोशल मीडिया नव्हतं बाई. त्यांच्या दमावर आणि त्या काळातल्या कलाकारांवरच्या प्रेक्षक प्रेमामुळेच नाटक सिनेमा हाऊसफुल व्हायचे. त्यांना कमी लेखणं बंद करा. बोलताना भान ठेवून बोला. विनोदामुळे तो माणूस जगलाय, टिकलाय, 50शी पूर्ण झालीय, तरीही त्याची आजही स्लॅपस्टिकचा बाप आहे तो. शांत आहे याचा अर्थ असा नाही की त्याला सेल्फ रिस्पेक्ट नाहीये.
आता थोडं पॅडीबद्दल. पॅडी माऊली, तुझा खेळ तू सभ्यपणे, हुशारीपणे, संयम बाळगून खेळतोयस मित्रा. आता तर तू जोमात आला आहेस. इतकं हिडीस बोलल्यानंतरही तुझ्या तोंडून वाईट शब्द निघत नाहीयेत, त्याबद्दल तुला सलाम. खचून जाऊ नकोस, टास्कमध्ये जोर लावून खेळ मित्रा. तू वयाने मोठा आहेस आणि याशिवाय माणूस म्हणूनही मोठा आहेस हे दाखवून दिलंस तू आज. एक उत्तम रिॲक्टर असूनही तू रिॲक्ट झाला नाहीस, त्याबद्दल तुझे खूप खूप कौतुक. बाकी तुझ्या फळांनी मजा आणली. काय टायमिंग भन्नाट. निकीच्या अंगणात जाणार नाहीस हे तू बरं नाही करत. खरं तर जा, रोज जा आणि तिचे वाळत घातलेले पापड असतील ना त्यांच्यावर नाच. तिच्या आवाजासारखाच आवाज येईल त्या पापडांचा. करिअरवर बोलायचं नाही. या दरम्यान विशाखा सुभेदार यांच्या पोस्टवर अनेक मराठी कलाकारांनी कमेंट्स करत त्यांच्या मतावर सहमती दर्शवली आहे. नेटकऱ्यांनी देखील कमेंट्स करत निकी जान्हवी यांच्या वागणुकीबद्दल संताप व्यक्त केला आहे. तर निकी आणि जान्हवी यांच्या वागणुकीबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.